श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे गुरुपौर्णिमा, 10 जुलै 2025, वार गुरुवार. या दिवशी गुरुपौर्णिमा आलेली आहे. बरेच काही प्रश्नांची उत्तरं आज मी तुम्हाला देणार आहे. तर सर्वप्रथम गुरुपद सकाळीच घ्यावं का? तर नाही, तुम्ही गुरुपद दिवसभरात कधीही घेऊ शकता, घरात घेऊ शकता किंवा तुम्ही केंद्रात, मठात, मंदिरात जाऊनही सुद्धा गुरुपद घेऊ शकता. सत्यनारायण अर्थात आपल्याला उद्याच करायचं आहे, कारण उद्या उत्तररात्री म्हणजे उद्या पहाटे अगदी म्हणजे गुरुवारी सुरू होऊन झाला की लगेच 1 वाजेच्या दरम्यान पौर्णिमा लागत आहे आणि गुरुवारी जेव्हा संपतो तेव्हा शुक्रवार लागतो. त्याच्या रात्री शुक्रवारी गुरुवार संपला की जेव्हा शुक्रवार लागतो तेव्हा 2 वाजता पौर्णिमा संपणार आहे. उद्या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. ताई, आम्ही गुरुपौर्णिमेपासून 11 गुरुवार करू शकतो का? तर हो, तुम्ही गुरुपौर्णिमेला आमचे 11 गुरुवारचे उद्यापन आहे, उद्यापन करू शकतो का? तर हो, तुम्ही उद्यापनसुद्धा करू शकता. आता 21 स्वामीचरित्र सारामृताचे पारायण किंवा 11 स्वामीचरित्र सारामृताचं पारायण, त्याचं उद्यापन कसं करायचं? तर बघा, स्वामी सेवेत उद्यापन हे सागर संगीत अजिबात नाही आहे. ज्याचं 21 पारायणाचे उद्यापन उद्या होणार आहे, कारण ज्यांनी अगदी मासिक धर्म आलेला आहे, तर ताई आमचे 4 पारायण राहिलेले आहेत, आमचे 5 पारायण राहिलेले आहेत, आमचं 1 पारायण राहिलेलं आहे, हरकत नाही. गुरुपौर्णिमा झाली म्हणजे तुम्ही शुक्रवारी, शनिवारी, रविवारी तुम्ही ते पारायण पूर्ण करू शकता आणि उद्यापन असं काहीच नाही आहे. महाराजांना साधं खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालतो. आता आपण कितीही म्हटलं तरीसुद्धा उद्या आपण सागर संगीत करण्याचा प्रयत्न करत असतो. महाराजांना त्या गोष्टी अजिबात प्रिय नाही आहे, त्यांना फक्त आणि फक्त तुमची भक्ती आणि तुम्ही जास्त प्रिय आहात. तरीसुद्धा जे तुम्ही नैवेद्य दाखवणार आहात घरात वरण भात भाजी चपाती किंवा अगदी दूध साखरेचा नैवेद्य त्याचा दाखवायचा आहे आणि आपली पारायणाची सांगता होणार आहे. बाकी खूप काही करायची गरज नाही आहे. आता हे तुमचे प्रश्न होते. आता उद्या काय सेवा करायच्या? आता ज्याचं 21 पारायण, 11 पारायण, 7 पारायण चालू आहेत तर त्यांनी तुमच्याकडून त्या उद्या सगळ्या सेवा होणार आहे. पण काही महिलांनी काय केलं आहे की मी फक्त पारायण केलं आहे, म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण केलं, पण काही महिलांनी फक्त पारायण केलं. मग तुम्हाला उद्या काय करायचं आहे? तर अगदी उद्या दिवसभरात अगदी 12 ते 12:30 सोडून तुम्ही दिवसभरात स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकता. आता ताई लहान बाळ आहे किंवा माझ्या घरात स्वामी सेवा चालत नाही, तर मग मी काय करू शकते? तर बघा, अशा वेळेस तुम्ही सकाळी 7 अध्याय वाचा, संध्याकाळी 7 अध्याय वाचा, रात्री 7 अध्याय वाचा. स्वामी सेवेत काही नियम नाही आहे. अर्थात संकल्पयुक्त जेव्हा पारायण करत असतो तेव्हा आपण एका बैठकीच करत असतो, पण अगदी जर तुम्हाला काही अडचणीच आहेत तर तुम्ही टप्प्याटप्प्यात दिवसभरात तुम्ही दोनदा बसूनही तुम्ही पारायण पूर्ण करू शकता किंवा एका बैठकीत केलं तर सोन्याहून पिवळं. नाही शक्य होत तर तुम्ही दिवसभरात कसंही पारायण करू शकता. तुम्ही सेवा करताय ना, याला महत्त्व आहे. जसं जमेल तसं. तर दुपारी मुलं झोपली असतात किंवा ट्युशनला गेले असतात तर तेव्हा तुम्ही पारायण करू शकता. पण हे करून ही 11 माळी उद्या आवर्जून करा. तर 11 माळी श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राची 11 माळी तुम्हाला जप करायचा आहे. तर ताई 1 माळ करू का, 5 माळ करू का? तर बघा, उद्या गुरुपौर्णिमा असणार आहे आणि गुरुपौर्णिमा असल्यामुळे आपण आपल्या गुरूंप्रती कृतज्ञ व्यक्त करण्याचा दिवस आहे. जेव्हाही आपण काही अडचणीत असतो, संकटात असतो, तेव्हा महाराजांना एक हाक जरी मारली तरी ते आपल्यासाठी धावून येतात. तर मग आपलं पण काहीतरी कर्तव्य बनतं त्यांच्याप्रती. आता हे जे 11 माळी आहे ते एकाच बैठकीत करायचं का, तर अजिबात नाही. जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. 11 वेळा तारक मंत्र पठण करावा. तर नेहमी सांगितलं जातं की ज्यांचा गुरुबळ मजबूत असतो ना, तर त्यांना आयुष्यात जास्त अडचण येत नाही. गुरूंची कृपा ज्यांच्यावर असते ना, त्यांच्या आयुष्यात जरी संकट आले, दुःख आले तरीसुद्धा आपल्याला त्यातून मार्ग मिळतो. आता हे गुरुबळ मजबूत व्हावं, अगदी ज्यांचा 12वा गुरु आहे, 8वा गुरु आहे किंवा ज्यांचं सगळं चांगलं आहे तरीसुद्धा गुरुबळ जेव्हा मजबूत होतं ना, तेव्हा तुमच्या कुंडलिकेतील कुठलाही दोष असला, कुठलीही ग्रहदशा असेल, कुठलं काही चुकीचं जरी असलं तुमच्या कुंडलिकेतलं तरीसुद्धा ते तुमचं कुंडलिका बदलण्याचं भाग्य हे आपल्याला मिळतं. तर फक्त महाराजांच्या सेवेमुळे. तर खरं तर तुमचं कर्म, तुमची कुंडलिका नक्कीच बदलू शकते. मग आपल्याला काय करायचं आहे, तर बघा, शक्य असेल तर उद्या आपल्याला माहिती आहे की उद्याचा दिवस खूप जास्त महाराजांच्या कृपेने सगळ्यांची सुखरूप पार पडून दे, कारण उद्या सेवा तेवढाच असणार आहे. जसं आता गुरुबळ आपण जेव्हा करतो आपल्याला मजबूत व्हावं असं वाटत असेल तर थोडेफार उपाय असतात जे तुम्हाला करायचे आहेत. सेवा तर करायचेच आहे. तर 14वा अध्याय न चुकता पठण करावा. 18वा अध्याय श्रवण करू शकता, पठण करू शकता. जसं जमेल त्या पद्धतीने तुम्हाला दिवसभर सेवा करायची आहे. 14वा अध्याय, 18वा अध्याय पठण करायचा आहे. घोर कष्ट उद्धार स्तोत्रम उद्या आवर्जून पठण करा. 3 वेळा, 7 वेळा, 9 वेळा किंवा तुम्ही श्रवण करू शकता. उद्या गुरुपौर्णिमा असल्यामुळे दानधर्म जरी तुमच्याकडून होत असेल तर आवर्जून करा. पिवळं दान करण्याचा प्रयत्न करावा. पिवळं दान करणं म्हणजे काय, मग तुम्ही मसाला भात प्रसाद म्हणून लोकांना वाटू शकता. तुम्ही शिरा तो थोडासा पिवळ्या रंगाचा नाही तर ज्याला पण थोडंसं इसेन्स वगैरे टाकून तो शिरा किंवा साधा शिरा तुम्ही प्रसाद म्हणून वाटू शकता. अगदी ते नाही झालं तर 1 डझन केळी तुम्ही प्रसाद म्हणून वाटू शकता. काहीतरी पिवळं, मग तुम्ही मोतीचूरचा लाडू असो, पिवळं बर्फी असो, काही अगदी साधा वडापावसुद्धा तुम्ही प्रसाद म्हणून किंवा दान करू शकता. एखादा व्यक्ती असतो की थोडासा त्याला अहंकार असतो, आपण त्याच्यासाठी कितीही चांगलं केलं ना तरीसुद्धा तो मान्य करत नाही. मग आपल्याला कधी संताप होतो की मी त्याच्यासाठी इतकं केलं आहे, त्याला जाणीव येत नाही. भले तो मानू या ना मानू, पण त्याच्या आत्म्याला माहिती असतं, त्याच्यातल्या जो परमेश्वर असतो त्याला माहिती असतं. तुम्ही मग एखाद्या व्यक्तीला जेव्हा आपण तुम्ही अन्नदान करत असता, तो तुमच्या तोंडावर जरी गोड बोलला आणि मागून तो तुम्हाला काहीतरी वेडंवाकडं बोलला, पण त्याच्या आत्म्याला नक्कीच तुम्हाला दुवा देईल. म्हणून उद्या जास्तीत जास्त दानधर्म करण्याचा प्रयत्न करा. अर्थात तुम्ही केंद्रात जरी हे सगळं पदार्थ घेऊन गेलात आणि नैवेद्य म्हणून महाराजांना अर्पण केला तरी चालेल, पण गरिबांना दान केलं तर अतिशय उत्तम. काय माहिती की कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन महाराज ग्रहण करतील. आणि अर्थात बघा, आपल्याला फक्त मी नेहमी म्हणत असते की तुमचे कर्मच तुमचं नशीब बदलू शकतं आणि आपण चांगले कर्म करावे. महाराजांची सेवा खूप 4-5 पारायण करता आणि जर कर्मच वाईट असेल तर ते कुठेतरी त्रास होतोच. आणि नेहमी पैशाचा बँक बॅलन्स वाढवण्यापेक्षा चांगल्या कर्माचा बँक बॅलन्स वाढवावा, कारण तो जो कर्माचा बॅलन्स आहे ना तो पटपट कमी होतो. आणि आजकाल आपण बऱ्याच गोष्टी ऐकत असतो की काही ना काही वाईट घटना घडत असतात आणि आपल्याला भीती वाटते. म्हणजे नेहमी जेव्हा घरात येतो ना बाहेरून तेव्हा खरंच परमेश्वराचे आभार मानावे की आम्ही सुखरूप माझ्या घरी आलेले आहे. आजचा दिवस तुम्ही मला चांगला दाखवला याच्यासाठी सुद्धा आपण देवाची कृतज्ञ असणं महत्त्वाचं आहे. म्हणून फक्त सेवा करणं काही होत नाही, तुमचे कर्म आणि निंदा नालस्ती करणं किंवा कोणाबद्दल अपशब्द नाही बोलणं हे जरी केलं ना तरी आयुष्यात एक वेळेस सेवा कमी करा, पण एक माणूस म्हणून चांगले हेच महाराजांना उद्या सगळ्यांनी प्रार्थना करा की महाराज एक माणूस म्हणून मला चांगला बनव. भले माझ्या आयुष्यात दुःख आहेत, संकट आहेत, काही पण थोडेसे त्रास असतातच, प्रत्येकाला असतात, जगात कोणच नाही आहे, तरीसुद्धा एक माणूस म्हणून मी किती चांगला बनू शकतो ना तेच नेहमी माणसांनी प्रयत्नशील असावं. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.